मित्रांनो बघा, काळा कावळा त्यानं आता एक काडी उचलत आहे, तो उचलली होती, आता परत पाण्यात टाकली. काय माहित त्याला ती काडी खायची आहे का त्याच्या खोप्यासाठी करतोय, पण लंगडा आहे बिचारा. बघा काडी परत उचलतो, परत धरतो. बघा तुम्ही चांगलं बघा त्याला. हम्म, बघितले, काडी धरतोय. आता काही येत नाही त्याला, परत सोडतो. पाणी आहे, पाणी पिलं असेल पहिले, पण आता ते काडीबद्दल त्याला काम आहे. बघा हे सोडतो परत. का त्या रूपाने त्या काडीला जे पाणी बिलगलेले ते पितोय का काय, पण एक पाय लंगडा आहे बिचाराचा. वा बघा परत टाकतो है ना. चांगलं बघा तुम्ही, पाय मात्र लंगडा आहे त्याचा. बघा पाय हालतोय, बघा चांगला बघा उचलली काडी. हीच प्रॅक्टिस चाललेली आहे त्याची. आपण इकडून बघू काय करतोय तो. दुसरा कावळा त्याचा जोडीदार आहे, पण आहे बघा पाणी आहे, पाण्याचे जे भांड आहे मातीचं. एका पायामुळे त्याचं बॅलन्स लय बॅलन्स आहे. बघा आता ते दुसऱ्याने घेतलंय. हा हा पण तसंच करतोय. मला वाटतं हड्डीचा तुकडा दिसतो तो, पण आहे इंटरेस्टिंग व्हिडिओ होणारा आहे. बघा त्याने तिकडे फेकला. औ वा क्या बात आहे. बघा खाल्लं त्याने आता. हा हा परत तुकडे खाल्लं त्याने. हा परत उचलतोय ते. बघा परत सोडतो. आई आई खाल्लं. कसं पाण्याचं बघायला गेलं, पाण्याशिवाय जीवनच नाही हो. चाललं लंगडावाला गेला, गेला झाडावर. आता हा आहे, हा पण जाईल. तो गेला, जोडीदार गेला, तर मग हा कशाला थांबेल.
हम्म, याने उचलला आता. मग त्यांच्या मनावर घेऊ आपण आता त्यांचं काय चाललेलं आहे ते. मला वाटतं हड्डीचंच ते बारीक तुकडा आहे आणि त्यांचं चालली आहे प्रॅक्टिस काहीतरी. एक तुकडा तोडला त्यांनी. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की बी आर पाटीलला काही काम नाही, पक्षी प्राण्यांचे व्हिडिओ टाकतो. पण मित्रांनो, हे प्राणी हे निष्पाप असतात, त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. आणि माणसं काय, माणसं एकमेकांना फसवण्यातच धुंद असतात, गुंग असतात. आणि प्रत्येकजण हा फक्त आपलं शोक, आपलं आपलं बघतो आणि त्याच्यात काहीतरी गुन्हे करून बसतो. पण हे प्राणी पक्षी यांचा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं, नाही का? हा हे छोटंसंच आहे, तुकडे आहे आणि पाण्याचं हे लोटा आहे, वाटी आहे मोठी, भांड आहे मा मातीचं. पण बघा चाल गेला, तो पण गेला. तर चला मित्रांनो, एवढा व्हिडिओ बस झाला. हो, चालेल. पिंपळाचं झाड आहे, झाडाखाली मस्त हे बघ केवढं मोठं झाड आहे, झाडाखाली मस्त वाटी आहे आणि पाणी आहे. कोणीतरी चांगल्या माणसाने ठेवलं आहे ते, नाही का? आणि मस्तपैकी त्याला पक्ष्यांना, पक्ष्यांचा पण विचार करतात हो लोक. अजून पण आहेत, चांगली लोक आहेत आणि म्हणून हे जग चाललेलं आहे. तर चला, व्हिडिओ बराच मोठा झाला, दोन कावड्यांचा हा व्हिडिओ आणि माझं त्याच्यात बोलणं आलं. तर बरा कावळे बाबा, चला बाय. बघा तिथं काहीतरी खातोय तो आता. चला, ओके बाय.